ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तो आला, तो लढला आणि तो जिंकलाही. वंचित फॅक्टर आणि मिरज पॅटर्न ठरला महत्वाचा. महान कार्य स्पेशल रिपोर्ट. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस हे दोन निवडणुका सोडल्या तर गेली पासष्ट वर्ष झाली हा गड काँग्रेसचा आहे. मागच्या वेळी ही जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सुटली होती.
तेव्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून विशाल पाटील यांनी निवडणूक लढवली होती, पण वंचित बहुजन आघाडीने देखील उमेदवार रिंगणात उभा केला होता. त्यावेळी भाजपाचे संजय पाटील निवडून आले. विशाल पाटील यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार मते घेतली होती, तर वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर यांनी तीन लाख मते घेतली होती. यावेळी ही जागा काँग्रेस प्रयत्न करत असताना अचानक शिवसेनेचे चंद्रहार पाटील यांना उमेदवारीची घोषणा केली आणि काँग्रेसमधून निराशा पसरली. विशाल पाटील हे गेले पाच वर्ष ताकदीने काम करत होते. तिकीट मिळवण्यासाठी विश्वजित कदम, विशाल पाटील यांनी अनेकदा दिल्लीवारी केली, पण पदरात निराशाच पडली. पण जनतेने ही निवडणूक हाती घेऊन विशाल पाटील यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. जनतेने ही निवडणूक हाती घेतल्याने विशाल पाटील यांनी अर्ज दाखल केल्याने आणि मोठी सहानुभूती निर्माण झाल्याने ही जनतेने निवडणूक हाती घेतली. तर मिरज, जत, कवठे महांकाळ येथील दिग्गज नेते मंडळींनी विशाल पाटील यांना चांगला सपोर्ट केला. अजितराव घोरपडे, विलासराव जगताप तसेच मिरजेतील नगरसेवक मैनुद्दीन बागवान, शिवाजी दुर्वे, साजिद अली पठाण, अशोक कांबळे, सी आर सांगलीकर यांनी चांगले काम केलं. तर आवटी आणि कांबळे कुटुंब ठरले किंग मेकरच्या भूमिकेत.
ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी आणि लोकनेते विवेक कांबळे साहेब यांचे सुपुत्र श्वेतपद्म कांबळे यांनी किंग मेकरची भूमिका घेतल्याने मिरजेतून आणि ग्रामीण भागातून चांगली लीड मिळाली. तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भाजपचे संजय पाटील यांचा आणि चंद्रहार पाटील यांचा दारुण पराभव केला.
विशाल पाटील यांना एकूण पाच लाख एकोणसत्तर हजार सहाशे सत्याऐंशी मते मिळाली असून संजय काका पाटील यांना चार लाख अडुसष्ट हजार पाचशे त्र्याण्णव मते मिळाली. तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भाजपाचे संजय काका पाटील यांचा एक लाख एक हजार चौऱ्याण्णव मतांनी पराभव केला. संजय काका पाटील यांना यावेळी विशाल पाटील यांनी आसमान दाखवत संजय काकांची हॅट्रिक चुकवली. विशाल पाटील यांच्याकडून पहिल्यापासूनच सहानुभूती निर्माण झाली असल्याने आज विशाल पाटलांनी अपक्ष म्हणून गुलाल लावला. तर मिरजे मिरजेतील शेवटची ड प्रकाश आंबेडकर यांची सांगता सभा वंचित फॅक्टर हा मोठा किंग मेकर ठरला आहे. प्रकाश आंबेडकर यांच्या सभेमुळे विशाल पाटील यांना मोठा विजय प्राप्त झाला. त्यांच्या या विजयामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंके, युवक प्रदेश अध्यक्ष इंद्रजित घाटे, जिल्हा अध्यक्ष महावीर कांबळे आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी यांनी मताधिक्य देण्याचं काम केलं.
तो आला, तो लढला आणि वंचित बहुजन आघाडीमुळे जिंकला ही तर माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील घराण्यामध्ये स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्यानंतर अपक्ष म्हणून विशाल पाटील हेच निवडून आले आहेत. तर जयश्रीताई पाटील मै हुना पार्ट टू चांगलाच गाजवला. तर पलूस कडेगावमधून माजी मंत्री विश्वजित कदम यांनी शेवटी विमान दिल्लीला लँड केलंच आणि एक लाखांच्या मताधिक्याने विशाल पाटील हे विजयी झाले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.